शेतकऱ्यांचंही कर्ज माफ केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या अनैतिक धोरणाचा परिणाम आहे, सरकारच्या चुकीमुळे झालेलं आहे. त्यामुळे आमचं कर्ज राईट ऑफ करणं, माफ करणं हे सरकारचं काम आहे. मोठमोठ्या उद्योगपतींना वेगळा न्याय आणि सामान्य छोट्या मोठ्या उद्योजकांना वेगळा न्याय चालणार नाही. आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही प्रचंड वाईट आहे. मी सोयाबीन कापूस पट्ट्यातून येतो. आज सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा साडेसात ते आठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा चार हजार रुपये आहे. आमचं माणूस म्हणून तुम्ही जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे, हा खऱ्या अर्थानं सरकारला आमचा सवाल आहे. महानगरपालिका जिंकायच्या, जिल्हा परिषदा जिंकायच्या, नगरपालिका जिंकायच्या, याच्यामध्ये सरकार मशगूल आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे करण्यामध्ये सरकार मशगूल आहे. पण आज सामान्य माणूस भिकेला लागलाय. ज्यांच्या घरांवर जप्ती येते, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्या माणसाचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे? मध्यंतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारबरोबर ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी मी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या प्रायव्हेट मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, प्रायव्हेट फायनान्स आणि मायक्रो फायनान्सचा मुद्दाही खूप महत्त्वाचा आहे, याच्या बाबतीमध्ये कायदा करणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दाम दुपटीपेक्षा वसुली करता येत नाही, पण बँका, प्रायव्हेट पतसंस्था, त्यानंतर मायक्रो फायनान्स आणि प्रायव्हेट फायनान्स हे वीस वीस पंचवीस पंचवीस पट वसुली सामान्य माणसाकडून करतात.